नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. तर आजचा स्पेशल मेनू आहे चिकन बिर्याणी. तर आज आमच्या घरी आहे आमची ॲनिव्हर्सरी. तर बाहेर न जाता घरीच असा छान प्लॅन केला आणि मस्त अशी चिकन बिर्याणी केलेली आहे. अगदी तुम्ही बाहेरून आणता त्यापेक्षा दुपटीने टेस्टी आहे ही. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा. पाहूया आपण आता रेसिपी. चिकन बिर्याणीसाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. आपण फ्रेश दीड किलो चिकन घेतले. आता यामध्ये शंभर ग्रॅम दही घालणार आहोत. आता यामध्ये एक चमचा मीठ घेतले, दोन चमचे धनापूड, यामध्ये जिरी पावडरही आहे. त्यानंतर दोन चमचे हळद, त्यानंतर आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, त्यानंतर चिरलेली कोथिंबीर आणि चिरलेला पुदिना. आणि आता हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर थोडासा आपल्याला तळलेला कांदाही घालून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हे एक तास किमान मुरवत ठेवायचं आहे. तर सगळीकडे छान मसाले लागेल या पद्धतीने आपण मिक्स करून घेऊया. हा आपला घरचा मसाला आहे. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये वापरला आहे सुहानी बिर्याणी चिकन मसाला, तर हा आपण घालून घेतोय. आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. चार ते पाच चमचे तेल घालून घेतले. त्यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा, जवळजवळ दीड किलो चिकनसाठी दीड किलो कांदा आपण वापरला आहे. त्यामध्ये जवळजवळ अर्धा किलो कांदा मी तळून घेतला आहे डेकोरेशनसाठी. त्यांनी खूप अप्रतिम अशी बिर्याणीची टेस्ट लागते. तर जितका जास्त मसाला असेल तेवढी तुमची बिर्याणी छान होईल. यामध्ये मी दोन ते तीन बारीक चिरून टोमॅटो घातलेत. आणि आता आपण जे मॅरिनेट करून ठेवलेले चिकन आहे ते यामध्ये घालून घेतले. आणि आता हे छान सर्व मिक्स करून घेऊया.
तर आता कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट आणि चिकन आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आपण प्रत्येक रेसिपी कोणा ना कोणाकडून शिकलेलो असतो किंवा पाहिलेली असते. ही रेसिपी माझ्या खरं तर छोट्या बहिणीची आहे. तर ती खूप कांदा घालायची. मी तिला बोलायची नेहमी, अगं एवढा कांदा कशाला घालते? पण जेव्हा ही बिर्याणी खाल्ली तेव्हा खरंच तिची टेस्ट खूपच न्यारी होती आणि मग त्यानंतर मी या पद्धतीने ट्राय करायला लागले. कारण जर बिर्याणीला मसाला नसेल तर टेस्ट येत नाही, त्यामुळे याला खूप सारा कांदा लागतो. तर मी त्याच पद्धतीने ही बिर्याणी बनवत आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून पहा. खूप अप्रतिम चवीची ही बिर्याणी बनते. तर आता आपलं हे चिकन छान मसाल्यामध्ये मिक्स झाले. आता आपण याचे थर लावून घेऊया. थर कशा पद्धतीने लावलेत मी, अगदी सोपी पद्धत आहे ते पहा. एकीकडे हे चिकन आपण चांगलं परतून घेऊया, तोपर्यंत दुसरीकडे आपण जो बिर्याणी राईस आहे तो उकडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर पाऊणच शिजून द्यायचा आहे तांदूळ, म्हणजे जास्त गाळ होणार नाही आणि तांदूळ अख्खे राहतील याची काळजी घ्या. जर तुमचे तांदूळ जास्त फस शिजले तर मग बिर्याणी फसणार. आता हा आपण तांदूळ पाऊण शिजून घेतलेला आहे. अजून थोडासा तो शिजायचा बाकी आहे. तो या चिकनमध्ये छान त्याला वाफ लागली जाते. तर पहिला असा मी राईसचा एक थर लावून घेतला. त्यानंतर जवळजवळ आपण हा अर्धा किलो ता कांदा तळून घेतलेला आहे. तर थोडा एक कांद्याचा थर, त्याच्यानंतर थोडंसं कोथिंबीर आणि यावर थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. खूप सुटसुटीत आणि एवढा छान वास येतो या बिर्याणीचा, खूप स्वादिष्ट बनते ही. तुम्हाला वेगळा असा फ्लेवर टाकायची गरज पडत नाही. तर आता माझा असा मस्त पहिला थर लावून झाला आहे. यानंतर मी परत वरून यावरती तांदूळ घालून जे आपण शिजवलेला भात आहे तो घालून घेणार आहे मी. आणि तुम्ही एक वेगळी पद्धत, पूर्ण चिकन बाजूला काढून एक लेयर चिकन, एक लेयर भाताची, त्यावर कांदा आणि परत चिकन, परत भात, परत त्यावर कांदा असंही लावू शकता. पण आता मी डायरेक्ट चिकन खाली ठेवले. फक्त काढताना तुम्ही सरळ उलातणी घालून भात वाढला तर सगळ्यांना व्यवस्थित चिकनही जातं आणि भातही जातो. आणि खरंच खूप छान आणि सोप्या पद्धतीची ही बिर्याणी आहे आणि खूप टेस्टीही बनते.
तर आता अशा पद्धतीने मी व्यवस्थित दोन ते तीन वेळा लेअर टाकून घेतल्या. दुसऱ्या लेअरला मी असं थोडासा फूड कलर वापरला आहे. तर पाण्यामध्ये थोडा ऑरेंज कलर मिक्स करून तो मी असा या राईसवर घालून घेतला आहे. म्हणजे काही आपली छान अशी ऑरेंज कलर आणि काही सफेद कलर, तर खूप सुंदर दिसतं दिसताना ते. आणि यावर आपण परत कांद्याचा थर लावून घेतला आहे आणि यावर कोथिंबीर.
बापाला हे करायला लावायचं तिथं काय मला त्याचं माझे कपडे मला पाहिजे पडायला सकाळी.
आता आपले पूर्ण थर लावून झालेत. आता पूर्ण पॅक झाकण लावा एकदम, त्यावर काहीतरी जड वस्तू ठेवा आणि दहा ते पंधरा मिनटं गॅस एकदम मंद ठेवून या बिर्याणीला चांगली वाफ येऊ द्या. खरं तर मी बिर्याणी लगेच झाले झाले व्हिडिओ दाखवायची विसरले, गडबड होती खूप. तर आता अशी माझी मस्त टेस्टी बिर्याणी रेडी झालेली आहे आणि मी आता आवरायला घेते, कारण आता आम्हाला करायचं आहे cake cutting.
Wow!
Surprise!
कापू इथं कापू या का?
Congratulations and celebration. फुका ना ते. फुकलं का ते?
नाही फुकायचं.
Happy anniversary.
Happy anniversary.
Happy.